ज्योतिषशास्त्रात शनीच्या गोचराकडे बारीक लक्ष असतं, कारण शनीची स्थिती बदलली की राशीचक्रात उलथापालथ होते. तसेच शनीला राशीचक्रात पूर्ण भ्रमण करण्यासाठी 30 वर्षांचा कालावधी लागतो. असं असताना शनीमुळे शश पंचमहापुरुष योग तयार होत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 12 राशींचे राशी भविष्य पाहणार आहोत आणि कोणकोणत्या राशींना शनीच्या या गोचरामुळे फायदा होणार आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिनांक 9, 10 आणि 11 डिसेंबर रोजी कोणत्या राशीचे भाग्य उजळणार आहे आणि कोणत्या राशींना याचा तोटा होणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि या व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, पहिली रास आहे मेष राशी. कर्ज घेण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. व्यवसायात चांगले उत्पन्न राहील. एखाद्या राजकीय व्यक्तीकडून तुम्हाला मदत मिळेल. राजकीय किंवा सामाजिक मोहिमेचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. नोकरीत सुख मिळेल. घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे. आज तुमचे आरोग्य चांगले राहील. गंभीर आजारांपासून आराम मिळेल. दुसरी राशी आहे वृषभ. या राशीच्या दशम स्थानात शनिदेव विराजमान आहेत. त्यामुळे या राशीच्या जातकांना शनीच्या स्थितीमुळे तयार झालेल्या राजयोगाचा लाभ मिळणार आहे. अचानकपणे धनलाभ होण्याची शक्यता आहे. नवं घर, वाहन, संपत्ती किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याचा योग जुळून येईल. करिअर संदर्भात योग्य निर्णय घेता येईल. नोकरी बदलण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. व्यवसायात फायदा झाल्याचं दिसून येईल. तिसरी राशी आहे मिथुन राशी. तुमच्या कामात येणारे अडथळे हे ओळखीच्या आणि कुटुंबातील सदस्यांमुळे दूर होतील. व्यवसायात खूप मेहनत करावी लागेल. नोकरीत वरिष्ठांशी विनाकारण मतभेद होऊ शकतात. तुम्हाला नको असलेला प्रवासाला जावे लागू शकते. राजकारणात जनतेचा पाठिंबा मिळेल. तुमचे धोरण विचारपूर्वक ठरवा. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ अजून पाहताय म्हणजे नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगले होण्याचे संकेत आहेत. फक्त या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एकदा श्री स्वामी समर्थ लिहा आणि पुन्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. चौथी राशी आहे कर्क राशी. सर्वांच्या पाठिंब्याने व सहकार्याने काम प्रगतीपथावर राहील. समाजात मान सन्मान मिळेल. व्यवसायात नवा करार लाभदायक ठरेल. विरोधकांच्या कारवायांवर लक्ष ठेवा. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे कमी होतील. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. व्यवसायात सावध राहा, पण कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. व्यवसायात नवा करार लाभदायक ठरेल. आर्थिक व्यवहारात अधिक सावध राहावे. जास्त पैसे खर्च होऊ शकतात. पाचवी राशी आहे सिंह राशी. तुम्ही आवश्यक वस्तूंच्या खरेदीवर बजेटपेक्षा जास्त खर्च करू शकता. तुमची बचत वापरल्याने तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल. राजकीय व्यक्तींचा सहवास लाभदायक ठरेल. व्यवसायात अनावश्यक धावपळ होऊ शकते. कुटुंबाला वेळ देण्यावर भर द्या. शुभ कार्यक्रमांवर मोठा खर्च होऊ शकतो.
सहावी राशी आहे कन्या राशी. तुम्हाला तुमच्या जीवनसाथींकडून सहकार्य मिळेल. नोकरदार लोकांना नोकरीत चांगल्या बातमी मिळतील. सहकाऱ्यांसोबत अधिक समन्वय निर्माण करावा लागेल. व्यवसायाच्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या व्यवसायात लाभांचे संकेत मिळतील. कामाच्या ठिकाणी परिस्थिती अनुकूल असेल. छोट्या प्रवासाची जास्त शक्यता आहे. सातवी राशी आहे तुळ राशी. या राशींच्या पंचम स्थानात शनिदेव विराजमान आहेत. त्यामुळे या राशीच्या जातकांना भौतिक सुख अनुभवता येणार आहे. समाजात मानसन्मान मिळेल, तसेच पद आणि प्रतिष्ठाही मिळू शकते. विद्यार्थ्यांसाठी हा काळ लाभदायी असणार आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल असणार आहे. आठवी राशी आहे वृषभ राशी. निपुत्रिकांना संतती प्राप्त होईल. जवळच्या मित्रांची भेट होईल. विद्यार्थी अभ्यासात व्यस्त राहतील. नोकरीच्या ठिकाणी नवीन मित्र बनतील. व्यवसायात भागीदाराचं उपयुक्त ठरेल. कुटुंबात पैसे आणि मालमत्तेवरून वाद होऊ शकतात. तुम्हाला दूरच्या देशातून आलेल्या प्रिय व्यक्तींकडून चांगली बातमी मिळेल. प्रेम प्रकरणात जवळीकता येईल. कौटुंबिक समस्येमुळे काळजी करू नका. नववी राशी आहे धनुराशी. तुम्ही जुन्या प्रकरणात विजयी व्हाल. महत्त्वाच्या कामात यश मिळेल. व्यवसायात नवीन करार होतील. बिझनेस ट्रिपला जाऊ शकता. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. राजकारणात मोठे पद सुद्धा मिळू शकते. एखाद्या महत्त्वाच्या योजनेवर काम कराल. बॉसच्या निकटतेचा लाभ मिळेल. काही अपूर्ण कामे पूर्ण करून आर्थिक लाभ होईल. व्यवसायात उत्पन्न वाढण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. एखाद्या प्रिय व्यक्तीकडून पैसे आणि भेटवस्तू मिळतील. दहावी रास आहे मकर राशी. या राशीच्या दुसऱ्या स्थानात शनिदेव विराजमान आहेत. म्हणजेच साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. जाता जाता शनिदेव बरंच काही देऊन जाणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. जीवनात आनंदाचे नवे क्षण येतील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचा आणि वरिष्ठांना उत्तम स्थान मिळेल आणि त्यांची साथ सुद्धा मिळेल. 11वी राशी आहे कुंभ राशी. कौटुंबिक समस्येमुळे तुम्हाला अडचणी येऊ शकतात. नोकरीत तुमच्या वरिष्ठांशी समन्वय राखण्याचा प्रयत्न करा. कामाच्या ठिकाणी अनावश्यक वादविवाद टाळा. व्यवसायांच्या क्षेत्रात लोकांना तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने व्यवसायात मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागू शकते. आणि मित्रांनो, 12वी आणि शेवटची राशी आहे मीन राशी. आर्थिक आघाडीवर अपेक्षेप्रमाणे कामगिरी कायम ठेवा. तुमचा स्वतःवर अधिक आत्मविश्वास असेल. कामाच्या ठिकाणी नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे शुभ राहील. भागीदाराच्या रूपाने संबंध विकसित करण्याचा प्रयत्न केला जाईल.
व्यवसायात वाढ होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात पती पत्नींमध्ये पूर्वीपासून असलेले गैरसमज कमी होतील. तर मित्रांनो, हे होते दिनांक 9, 10 आणि 11 डिसेंबरचे राशी भविष्य. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.